ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता ग्रामीण भागातील हजामतीचे दर वाढणार. शनिवारी नाभिक समाजाची आळतेमध्ये बैठक. इचलकरंजीतील नाभिक समाजाने हजामतीच्या दरात प्रचंड दरवाढ केल्यामुळे शहरात नाराजीचा सूर उमटत असताना या दरवाढीचे लोण आता ग्रामीण भागात पसरू लागला आहे.
शनिवारी बहुतांशी सलून दुकाने बंद असतात. त्यामुळे इचलकरंजीच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील नाभिक समाजाच्या बैठका आयोजित केलेल्या आहेत. दरवाढी संदर्भात निर्णय घेण्यासाठी आळते तालुका हातकणंगले येथील सलून व्यावसायिकांची शनिवारी बैठक होत आहे. अशा स्वरूपाच्या बैठका हातकणंगले तालुक्यातील 23 गावात होत आहेत. आता पाहावे लागेल या बैठकीत किती टक्के दरवाढीचा निर्णय होतो. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, आळते.